नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आरोग्य सेवक 40% आणि 50% यांचे तांत्रिक प्रश्न, टेक्निकल प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न या ठिकाणी जो काय IBPSने आपल्याला टेक्निकल घटकाचा पोर्शन दिलेला आहे त्यानुसार मित्रांनो हे सर्व प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. बघा, व्हिडिओला एकदा सुरू करण्यापूर्वी किंवा तुम्ही एकदा अभ्यासाला सुरू करण्यापूर्वी जो काही टेक्निकल घटकाचा पोर्शन IBPSने आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे त्याचा मित्रांनो तुम्ही त्या पोर्शनचं अवलोकन करणं या ठिकाणी गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी पोर्शन या ठिकाणी वाचून घ्या. गुरुत्वाकर्षण, मूलद्रव्यांचे आवर्तनाचे वर्गीकरण, रासायनिक अभिक्रियांचे समीकरण, विद्युत धारेचे परिणाम, भिंग, अनुवंशिकता, उत्क्रांती, सजीवाचे जीवन प्रक्रिया, पर्यावरण व्यवस्थापन, प्राण्यांचे वर्गीकरण, ओळख, सूक्ष्मजीवशास्त्राची उष्णता, प्रकाशाचे अपवर्तन, कार्बनचे संयुगे, अवकाश मोहीम, पेशी विज्ञान, जैवतंत्रज्ञान आणि आपत्ती व्यवस्थापन हे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला घटक आहेत. बघा, या घटकाचा आपण अंदाजित प्रश्नाचं या ठिकाणी विभाजन दिलेलं आहे, जेणेकरून तो टॉपिक किंवा तो एखादा आहे किती मार्काला येईल हे या ठिकाणी आपल्याला सांगणं या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला सुरू करण्यापूर्वी हे सर्व टॉपिक तुमचे कव्हर झालेले आहेत का एकदा तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित आवर्जून या ठिकाणी पहा, जेणेकरून तुमचा जर एखादा पोर्शन एखादा घटक जर राहिला असेल तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी ते करून घ्या. बघा, प्रश्न पहा, गुरुत्वाकर्षण याच्यावर आपण या ठिकाणी 5 प्रश्न आपण सांगितले. आपण 5 प्रश्न येतील का, 5 पेक्षा कमी येतील किंवा 5 तर या ठिकाणी कमीत कमी येतील असं आपण या ठिकाणी सांगत आहे. बघा, प्रश्न पहा, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते हे न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? बघा, गुरुत्वाकर्षणाचा आता अभ्यास करत असताना तुम्हाला न्यूटनचे गतिविषयक नियमाचे जे काही नियम आहेत ते सर्व मित्रांनो या ठिकाणी माहिती असणे अत्यंत या ठिकाणी आवश्यक आहे. कारण त्या ठिकाणी नियमावर प्रश्न येईल किंवा एखादं उदाहरण देऊन तो कोणता नियम आहे असं विचारतील, तर मी पण प्रश्न या ठिकाणी असेच विचारत आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना किंवा तुमचा अभ्यास किती झाला हे या ठिकाणी तुम्हाला समजण्यात मदत होईल. बघा, न्यूटनचे एकूण गतिविषयक 3 नियम आहे. पहिला नियम आहे मित्रांनो जडत्वाचा, दुसरा नियम आहे हा संवेगाचा आणि न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम काय, प्रतिक्रिया बलाचा. तर मित्रांनो हे न्यूटनच्या तिसऱ्या गतिविषयक नियमाचं या ठिकाणी उदाहरण जे की प्रतिक्रिया बलाचं आपल्याला उदाहरण सांगता येईल की बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते, हा मित्रांनो प्रतिक्रिया बलाचा उदाहरण आहे. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येईल. तर न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचे अजून पण या ठिकाणी काही उदाहरणं आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी. तर बघा, ती कुठले कुठले आहेत, तर बघा पहिला नियम तर पहिलं तर हेच आहे, बंदुकीने गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते ती आहे. त्यानंतर अग्निबाणाचे प्रक्षेपण, अग्निबाणाचे उड्डाण हे पण मित्रांनो तिसऱ्या प्रतिक्रिया बलाचा किंवा न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचं उदाहरण आहे. त्याचप्रमाणे बघा, कॅच घेत असताना बघा, आपण क्रिकेट खेळत असताना क्रिकेटरने जो बॅटला मारलेला चेंडू आहे तो हवेत उंच उडाला असता कॅच घेताना खेळाडू या ठिकाणी हात पाठीमागे घेतो. का घेत असेल तर त्या चेंडूचा आपल्या हातावर बसणारा मार कमी व्हावा म्हणून या ठिकाणी तो कॅच घेत असताना आपला खेळाडू या ठिकाणी हात पाठीमागे खेचत असतो, जेणेकरून त्याच्या हातावर त्या ठिकाणी आघात कमी होईल. हे मित्रांनो न्यूटनचे गतीविषयक तीन नियम आपल्याला सॉरी तीन उदाहरणे या ठिकाणी सांगता येतात. चला पुढचा आपण प्रश्न पाहू. बघा, घड्याळातील लंबकाची गती हे गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण आहे? बघा, हा पण या ठिकाणी सोपा प्रश्न आहे. स्थानांतरित गती, परिवलन गती, दोलन गती आणि यापैकी नाही. तर मित्रांनो घड्याळातील लंबकाची गती ही मित्रांनो या ठिकाणी दोलन गती आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. दोलन गती ऑप्शन क्रमांक 3. बघा, स्थानांतरीय गती कुठले? स्थानांतरीय म्हणजेच काय ते त्या ठिकाणी एक रेषीय गती आहे. त्याचं मित्रांनो या ठिकाणी रेल्वेचे धावणे, आगगाडीचे धावणे, त्यानंतर स्थानांतरीचे चक्राकार आहे. त्याचप्रमाणे त्याचं उदाहरण आहे मित्रांनो फिरणारा पंखा असणार आहे. ही मित्रांनो आपल्याला स्थानांतर गतीची या ठिकाणी उदाहरण या ठिकाणी सांगता येतील. पुढचा प्रश्न, विश्वातील सर्व वस्तूवर कार्य करणारे बल म्हणजेच कोणते बल? तर बघा, रोध, गुरुत्व, संतुलन आणि वस्तुमान. बघा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, ऑप्शन पण या ठिकाणी मी बऱ्यापैकी सेम दिले आहे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी कन्फ्यूज होताल. तर मित्रांनो विश्वातील सर्व वस्तू कार्य करणारे बल म्हणजे ते या ठिकाणी आपल्याला गुरुत्व म्हणून सांगता येईल. ऑप्शन क्रमांक 2 हे गुरुत्व आहे. तर बघा, विश्वातील सर्व वस्तूवर कार्य करणारे बल हे गुरुत्व असतं. विश्वातील सर्व वस्तू एकमेकाला गुरुत्व बलाने खेचत असतात, हे तुम्हाला या ठिकाणी माहितीच आहे. बघा, सूर्याच्या वस्तुमानामुळे तो इतर ग्रहांना आपल्या जवळ खेचतो. सूर्याच्या वस्तुमानामुळे तो इतर ग्रहांना आपल्या जवळ खेचतो. जसजसे अंतर वाढत जाईल तर जसे मित्रांनो तसतसे गुरुत्व बल या ठिकाणी कमी होत जातं, हे पण तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे काय, पृथ्वीवर असलेल्या गुरुत्वाकर्षण बलामुळे आपण चालू शकतो, त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी जीवन जगू शकतो. हे पण मित्रांनो या ठिकाणी गुरुत्व बलाचं या ठिकाणी कार्य आहे. त्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा होता. पुढचा प्रश्न बघा, न्यूटनचे गतीविषयक एकूण किती नियम आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. न्यूटनचे गतीविषयक एकूण मित्रांनो 3 नियम आहेत. पहिला नियम आहे जडत्वाचा, दुसरा नियम आहे संवेगाचा आणि तिसरा नियम आहे मित्रांनो प्रतिक्रिया बलाचा. त्यामुळे हे जो उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, एकूण न्यूटनचे गतीविषयक 3 नियम आहेत. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील गुरुत्वाकर्षणाची किंमत किती असते? बघा, हा या ठिकाणी फॅक्च्युअल डेटा संदर्भात या ठिकाणी प्रश्न आहे, जेणेकरून हे तुम्हाला या ठिकाणी पाठ पाहिजे किंवा वाचून वाचून तुम्ही ते लक्षात राहिलं तर मित्रांनो त्या ठिकाणी ते चांगलंच आहे. ते बघा, पृथ्वीचे पृष्ठभागावरील गुरुत्वाकर्षणाचे बल मित्रांनो किती आहे? तर मित्रांनो हे आहे 9.8 मित्रांनो मीटर सेकंद. बघा, मीटर सेकंद आहे ते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 मी जाणून मित्रांनो हे 9.8 किलोमीटर मीटर वर्ग ह्या ठिकाणी टाकलेलं आहे. काय बऱ्याच जणांना 9.8 लक्षात राहतं, पण ते मीटर सेकंद आहे का किलोमीटर सेकंद आहे ते मित्रांनो या ठिकाणी त्यांना ते एकदम पटकन समजत नाही. म्हणून आपण या ठिकाणी ते चालले आपण असं ऑप्शन जेणेकरून तयार करतोय की तुमचा अभ्यास झाला तर परफेक्ट असावा. ऑप्शनचा पण मित्रांनो तुम्ही या ठिकाणी अभ्यास व्यवस्थित करणं गरजेचं आहे. पटकन मित्रांनो येत असेल तर टिक करून पुढे जायचं नाही. खालचे ऑप्शन पण या ठिकाणी वाचायचे आहेत. बघा, किलोमीटर बऱ्याचदा 9.8 वाचले असते, लगेच टिक करून पुढे गेले असते, पण मित्रांनो किलोमीटर मीटर आहे पण नाही, तर त्याचं उत्तर मित्रांनो मीटर सेकंदचा वर्ग हे मित्रांनो आहे.
हे पण लक्षात राहू दे. बघा मग काय विषुववृत्तावर फुगीर आकार असतो आणि तेथे त्रिज्या जास्त असते. बघा हे पण लक्षात ठेवा, पृथ्वीची काय पृष्ठभागावर विषुववृत्ताचा आकार फुगीर असतो आणि तेथे त्रिज्या या ठिकाणी जास्त असते. बघा तसं बघायला गेलं तर एकूण गुरुत्वीय बल, पृथ्वीचं गुरुत्वीय बल हे 9.8. बघा किती बऱ्याच पुस्तकामध्ये किंवा संदर्भ ग्रंथामध्ये जे उत्तर मित्रांनो 9.78 मीटर सेकंद या ठिकाणी असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येतं. पण मित्रांनो सरासरी किंमत या ठिकाणी विचारलेली जाते, त्यामुळे सरासरी किंमत पण या ठिकाणी लक्षात ठेवा. सरासरी किंमत मित्रांनो हीच आहे 9.8 मीटर सेकंदचा वर्ग, ही मित्रांनो सरासरी किंमत या ठिकाणी सांगता येत असते. बघा न्यूटनने काय केलं, मग न्यूटनने गुरुत्वीय बलाचा शोध लावला, त्याच्या स्मरणार्थ या ठिकाणी गुरुत्वीय बलाच्या एककाला न्यूटन असे नाव देण्यात आलेलं आहे. हे पण मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक 2 हे या ठिकाणी आपल्याला बरोबर सांगता येते. बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहू. बघा <clears throat> सजीवातील जीवन प्रक्रिया या ठिकाणी 5 प्रश्न. पहिला प्रश्न पहा, स्वतःच्या शरीराचे 2 तुकडे करून प्रत्येक तुकड्यापासून शरीराचा उर्वरित भाग तयार करणे, अशा रीतीने 2 नवजात प्राणी तयार करणे ही प्रक्रिया कशामध्ये आढळून येते? बघा प्लॅनेरिया, हायड्रा, किनोपेशी आणि अमिबा. तर बघा 2 नवजात प्राणी तयार होते ही प्रक्रिया या ठिकाणी कोणती आहे? तर मित्रांनो ही प्रक्रिया या ठिकाणी सांगता येईल आपल्याला प्लॅनेरिया. ही प्रक्रिया मित्रांनो प्लॅनेरिया गटामध्ये आढळून येते. तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 प्लॅनेरिया, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, कवकांच्या तंतुमय शरीरावर बीजाणुधानी असते. बीजाणुधानीमध्ये बीजाणूंची निर्मिती होते. बीजाणुधानींना फुटून बीजाणू बाहेर पडतात व ओलसर जागी रुजतात. ही प्रक्रिया कोणत्या सजीवात आढळते? बघा ही मित्रांनो एक आपण या ठिकाणी त्याची या ठिकाणी महत्त्वाची जी कॅरेक्टरिस्टिक्स आहे ती सांगितलेली आहे आणि त्याच्यावरून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ते उदाहरण ओळखायचं आहे. बघा ही या ठिकाणी ते जे महत्त्वाचे वैशिष्ट्य आपण या ठिकाणी दिलेलं आहे. बघा पहिलं वैशिष्ट्य काय, कवकाच्या तंतुमय सजीव बीजाणुधानी असते, हे एक वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य काय, बीजाणुधानी म्हणजे बीजाणूची निर्मिती होते, हे दुसरं वैशिष्ट्य. आणि बीजाणुधानी फुटून बीजाणू बाहेर पडतात, तो ओलसर आणि अवदार जागी रुजतात. ही प्रक्रिया कोणत्या, म्हणजे ही या वैशिष्ट्यावरून उदाहरण कोणतं, किंवा खालीपैकी ही म्युकर, हायड्रा, किनोपेशी, अमिबा हे कोणाचं उदाहरण हे या ठिकाणी असं विचारायचं आहे. आणि एक्झाम्पल मित्रांनो एक्झामने सुद्धा आपण या ठिकाणी असाच प्रश्न या ठिकाणी विचारेल किंवा या ठिकाणी ही सजीव देईल आणि त्याची कॅरेक्टरिस्टिक सांगेल की ह्याच्यातलं बरोबर कुठलं, चुकीचं कुठलं, असं पण मित्रांनो ही अल्टरनेट मित्रांनो प्रश्न विचारण्याची एक्झामिनाची पद्धत असते, ती पण तुमच्या लक्षात येणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर हे जो उत्तर आहे मित्रांनो, ही सर्व उदाहरणे किंवा ही सर्व वैशिष्ट्ये या ठिकाणी म्युकर या सजीवात या ठिकाणी आढळतात. ऑप्शन क्रमांक 1 हे या ठिकाणी बरोबर आहे. बघा मित्रांनो आपला व्हिडिओ एकदा लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच पाहत असाल मित्रांनो आपला चॅनल या ठिकाणी जरूर सबस्क्राईब करा. बघा पुढचा प्रश्न पहा, अंडपेशी निर्मिती संप्रेरक म्हणजेच काय, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन निर्मितीचे कार्य कोण करतो? अंडपेशीमध्ये संप्रेरकाची निर्मिती कोण कार्य करत असतो? बघा अंडाशय जोडी, गर्भाशय, अंडनलिका आणि बॅथोलिन्स. तर मित्रांनो हे उत्तर सांगता येईल आपल्याला, अंडाशयाची जोडी असते ना ती मित्रांनो या ठिकाणी संप्रेरक निर्मितीचे कार्य करत असते. आणि ऑप्शन क्रमांक 1 हे या ठिकाणी आपल्याला बरोबर सांगता येते.
पुढचा प्रश्न बघा, ग्लुको विघटनातून तयार झालेले पायरुविक आम्ल काही विकरांच्या मदतीने इतर कार्बनी आम्लामध्ये किंवा अल्कोहोलमध्ये रूपांतरित केले जाते, त्याला काय म्हटलं जातं? बघा या ठिकाणी मी पुन्हा या ठिकाणी दिलेल्या ही वैशिष्ट्ये आहेत किंवा एखादं त्याचं महत्त्वाची जी काही कॅरेक्टरिस्टिक आहे ती या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्याच्यावरून या ठिकाणी आपल्याला ते उदाहरण कोणतं आहे किंवा त्याचं त्याला काय म्हटलं जातं असं आपण या ठिकाणी प्रश्न तयार करत. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे आपल्याला या ठिकाणी किण्वन आहे, तर त्याला त्या घटकाला या ठिकाणी किण्वन असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 2 हे मित्रांनो बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आपण व्यायाम करताना आपल्या मांसपेशी स्नायू विनाक्षी श्वसन करतात, त्यामुळे आपल्या शरीरात कमी ऊर्जा तयार होऊन लॅक्टिक आम्ल स्त्रवते, आपल्याला त्यामुळे कसे वाटते? बघा, दमल्यासारखे वाटते, थकल्यासारखे वाटते, उत्साहित वाटते आणि निरुत्साहित या ठिकाणी वाटते. बघा प्रश्न हा आपल्याला दररोजच्या वापरात आहे, दररोजच्या आपल्या घडणाऱ्या कामाच्या संदर्भात आहे, त्यामुळे आपण ह्याचं उत्तर या ठिकाणी गेस करू शकतो. तर मित्रांनो आपल्या ह्याचं उत्तर आहे मित्रांनो आपल्याला थकल्यासारखे आपल्याला या ठिकाणी जाणवत असते, लॅक्टिक आम्ल स्त्रवल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थकल्यासारखे वाटते. हा पण मित्रांनो फॅक्च्युअल डेटा संदर्भात होता. हा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, TCSने पर्यावरण आपत्ती आणि अंतराळावर विचारलेले प्रश्न. TCSनेच काय घेतले तर IBPSचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी मिळत नाही आहेत, म्हणून TCSचे प्रश्न TCSने काय बघा पोषण असा पोषण तर हा फिक्स आहे, मग प्रश्न काय येईल असाच येईल, कारण पर्यावरण आपत्ती अंतराळावर प्रश्न आधी चालू घडामोडी संदर्भात आहे, मग IBPS विचार तर आपण चालू घडामोडी रिलेटेड या ठिकाणी प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, म्हणून आपण या ठिकाणी ती चालू घडामोडीची लिंक केलेली आहे. बघा, हरित महासिटी कंपोस्ट ब्रँड हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा हरित महासिटी आहे तर कोणत्या राज्यासंदर्भात आहे, चालू घडामोडी संदर्भात आहे प्रश्न हा. गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान आणि पंजाब. तर मित्रांनो ह्याचं उत्तर सांगता येईल आपल्याला, हा हरित महासिटी कंपोस्ट ब्रँड हा भारतातील महाराष्ट्राच्या संदर्भात आहे. पुढचा प्रश्न, 1984मध्ये भोपाळ वायू दुर्घटनेत खालीलपैकी कोणत्या वायूची गळती झाली होती? हा अतिशय सोपा प्रश्न आहे. ओझोन, DDT, methyl isocyanate आणि पारा. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो मिथिल आयसोसायनाइट हे उत्तर आहे, MIC ही मित्रांनो भोपाळ वायू दुर्घटना आपल्याला 1984मध्ये जी घडली होती डिसेंबरमध्ये 3 ते 3-4 तारखेला, त्याच्यामध्ये हे मिथिल आयसोसायनाइटमुळे या ठिकाणी मोठी प्राणहानी या ठिकाणी जीवितहानी वित्तहानी या ठिकाणी झाली होती. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2023मध्ये भारत चंद्राच्या डॉट डॉट या भागावर उतरणारा जगातील पहिला देश ठरला आहे. बघा हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या भागावर उतरला? भारत पहिला देश आहे, पण कोणत्या भागावर उतरला? पूर्व भागावर, पश्चिम भागावर, दक्षिण, उत्तर, हे असे या ठिकाणी प्रश्न वेगळ्या प्रकारचा आपण या ठिकाणी किंवा TCSनं या ठिकाणी तयार केलेला आहे. तर ह्याचं उत्तर अतिशय सोपा प्रश्न आहे. तर भारत या ठिकाणी दक्षिण ध्रुवावर उतरणारा जगातील पहिला देश ठरला होता, हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे लक्षात ठेवा. ऑगस्ट 2023 हे पण या ठिकाणी या मंथ किंवा एक्झॅक्ट जे डेट जर तुम्हाला माहिती असेल तर ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सांगायची आहे.
पुढचा प्रश्न, भारतामध्ये हवा प्रतिबंधक आणि नियंत्रण अधिनियम 79मध्ये लागू झाला, पण 1987मध्ये सुधारणा होऊन पुढीलपैकी कोणता घटक त्यात समाविष्ट करण्यात आला होता? तर बघा, हवा प्रतिबंध नियम अधिनियम 1981 आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा कधी झाली तर 1987. हे पण या ठिकाणी दोन स्टेटमेंट तुम्ही लक्षात ठेवा. आणि अधिनियम 1981 आहे आणि सुधारणा केव्हा झाली असं जर आलं तर 1987 रोजी त्याच्यामध्ये सुधारणा झाली होती. तर कोणता घटक समाविष्ट करण्यात आलेला होता? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4. तर गोंगाटा हा हवेचे प्रदूषण करणारा घटक आहे, हा मध्ये घटक या ठिकाणी समाविष्ट करण्यात आला होता. गोंगाट हा हवेचे प्रदूषण करणारा महत्त्वाचा घटक आहे, हे मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहे. बाकीचे मित्रांनो हे सर्व हे विधान तुम्ही वाचून घ्या. हे मित्रांनो इरिलेव्हंट या ठिकाणी त्यांनी जे ऑप्शन्स तयार केलेले आहेत. भारतातील वायू प्रतिबंध नियंत्रण अधिनियम पुढीलपैकी कोणत्या साली लागू झाला? 1985, 78, 83 आणि 81. महत्त्वाचा प्रश्न होता. वायू प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण अधिनियम हा 1981 सालचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे बरोबर आहे. पुढे विद्युतधारेचे परिणाम ह्याच्यावर मित्रांनो या ठिकाणी 5 प्रश्न. विद्युत दिव्यामध्ये डॉट डॉट सारख्या उच्च द्रावणांक असलेल्या धातूचे कुंडल असते, जस्त, टंगस्टन, पारा आणि लोखंड. तर ह्याचं उत्तर तुम्ही मला या ठिकाणी गेस करून सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा याचं तुम्ही या ठिकाणी मला उत्तर सांगा. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 टंगस्टन आहे. ऑप्शन क्रमांक 2 टंगस्टन. टंगस्टन ते W या संज्ञेत दाखवलं जातं आणि त्याचा या ठिकाणी द्रवणांक आपल्याला 338 डिग्री सेल्सिअस इतका या ठिकाणी सांगता येतं. मग पुढचा प्रश्न, आता ह्याच्याबद्दल जास्त काय आपण सांगू शकत नाही, हे एवढंच महत्त्वाचं आहे. टंगस्टन हे धातूचे कुंडल असते. पुढे जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करते त्यास काय म्हटलं जातं? कशाचं? जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करते त्यास काय म्हटलं जातं? तर हे जो ऑप्शन पहा, व्होल्टमीटर, गॅल्व्हॅनोमीटर, ॲमीटर आणि जनरेटर. मग हा सोपा प्रश्न आहे या ठिकाणी थोडाफार. यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये कशा केलं तर जनरेटर. जनरेटर आपण बऱ्याच वेळेला बघतो, जनरेटर त्या ठिकाणी त्याचं यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर केलं जातं. बघा, विद्युतधारेचा चुंबकीय परिणाम हा संबंध ओरेस्टेड या शास्त्रज्ञांनी शोधून काढला होता. जनरेटरच्या सहाय्याने यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये या ठिकाणी केले जाते. मग काय, विद्युत जनित्राचे कार्य कशावर अवलंबून असते? तर विद्युत चुंबकाच्या प्रवर्तनाच्या नियमावर या ठिकाणी आधारित असते. विद्युत जनित्र म्हणजे जनित्राचे कार्य कशावर अवलंबून असते? तर विद्युत चुंबकीय प्रवर्तनाच्या नियमावर ते आधारित आहे. जनरेटरचं उदाहरण हे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, विद्युत इस्त्रीचे कार्य हे कशावर आधारित आहे? बघा ते आपण या ठिकाणी नियम खाली दिला आणि त्याचं उदाहरण या ठिकाणी पहिला दिलं. प्रश्न पण असेच येणार. बघा उदाहरण सांगतील ते आणि त्याच्यावर नियम सांगा, नियम देतील आणि नियमावर उदाहरण दे सांगा, असं मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा प्रश्नाची तुम्ही अभ्यास करताना असा सुद्धा या ठिकाणी प्रश्नाचा अभ्यास करणं या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. मग काय, ओहमचा नियम, कुलमचा नियम, जूलचा नियम आणि उजव्या हाताचा नियम. तर याचं उत्तर या ठिकाणी आहे ऑप्शन क्रमांक 3, विद्युत इस्त्रीचे कार्य हे जूलच्या नियमानुसार या ठिकाणी चालते, जूलच्या नियमानुसार या ठिकाणी चालते. हे उत्तर तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, विद्युत वाहक तारेचे सभोवतालचे चुंबकीय क्षेत्र किती प्रकारे बदलू शकते? बघा 2, 3, 2, 4 आणि 5. तर चुंबकीय क्षेत्र किती प्रकारे बदलू शकते? तर ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 2 आहे. तर 2 प्रकारे या ठिकाणी ते बदलू शकते. म्हणजेच काय, ऑप्शन क्रमांक 2, 2 प्रकारे ते बदलू शकते. पुढचा प्रश्न, घडलेले एकूण कार्य व स्थानांतरित झालेला एकूण प्रभार यांचे गुणोत्तर म्हणजे काय असते? बघा इलेक्ट्रॉन, विद्युतधारा, विद्युतरोध, विद्युत विभवांतर यांचे गुणोत्तर काय असते म्हणून ते आपल्याला या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, विद्युत विभवांतर, विद्युत विभवांतर ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते अन्नातील बृहत पोषक नाही? मेद, जीवनसत्वे, पाणी आणि प्रथिने. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, म्हणजेच काय, ऑप्शन क्रमांक 2 ही अन्नातील महत्त्वाचा एक घटक नाही, बृहत पोषक घटक नाही. बघा प्रश्न हे बघा, बृहत पोषक म्हणजे काय तेच बऱ्याच जणांना या ठिकाणी समजणार, पण जीवनसत्वे ही रोजच्या रोज लागतातच अशी नाही, म्हणून ते या ठिकाणी बृहत पोषक नाहीत, म्हणून ते उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जीवनसत्वे. पुढचा प्रश्न, चुनकळी किंवा दुग्ध चुना हे खालीलपैकी कोणत्या रासायनिक संयुगाचे आणखीन एक नाव आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बघा ऑप्शन पहा आहे CaOCl2, CaOCO3, CaOH2 आणि CaO. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो दुग्ध चुना म्हणजेच काय CaO, CaO आहे ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढचा प्रश्न, मेंडेलने अनुवंशिकतेचे किती नियम सुचवलेले आहेत? बघा अनुवंशिकतेचे किती नियम सुचवलेले आहेत. बघा अनुवंशिकता जनक वगैरे आता सगळं बऱ्याच वेळेला विचारून झालेलं आहे. तर आता त्याने किती नियम सुचवले आहे हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो ही सर्व वेगळे नियम वेगळे लक्षात ठेवायची काय गरज नाही, एकूण फक्त नियम लक्षात ठेवा, बाकी मग नियम कोणता होता काय होता हे एकदम डीपमध्ये जाईल, तेवढं डीपमध्ये करायची आवश्यकता नाही. अनुवंशिकतेचा हे तुम्हाला माहिती आहे प्रणेता कोण आहे तर मेंडेल आहे. तर एकूण असे ते बाबा किती नियम होते त्याने सांगितलेले, तर एकूण या ठिकाणी त्यांनी सांगितलेले मित्रांनो 33 नियम या ठिकाणी त्यांनी सुचवलेले होते. ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, डॉट डॉट नावाची रंगीत पिंडे केवळ वनस्पतीच्या पेशीमध्ये आढळतात. कोणती आहे ते? लवके, सिलिका, रायबोझोम आणि रिक्तिका. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, लवके ही मित्रांनो केवळ वनस्पती पेशीमध्येच आढळत असतात. लवके हा घटक मित्रांनो लक्षात घ्या, लवके वगैरे जो घटक आहे तो केवळ वनस्पतीच्या पेशीमध्ये आढळतात. पुढे प्राण्यांच्या ऊतीबद्दल खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? बघा या ठिकाणी थोडाफार मोठा प्रश्न आहे. हाड हे अभिस्तर ऊतीचे उदाहरण आहे. पुढचं ब पहा, हाडे स्नायूंना धरून ठेवतात आणि शरीराच्या मुख्य अवयवांना आधार देतात. हाडांच्या पेशी या कॅल्शियम आणि सल्फर संयुगाने बनलेल्या कठोर मॅट्रिक्समध्ये अंतस्थापित असतात. ड काय, दोन हाडे एकमेकांना कडरा नावाच्या संयोजी ऊतकाने जोडलेल्या असू शकतात. बघा अचूक विधान ओळखायचं आहे. अचूक म्हणजे काय, सत्य असलेलं, बरोबर असलेलं या ठिकाणी आपल्याला ते विधान ओळखायचं आहे. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो अचूक विधान म्हणजे एकच अचूक विधान आहे याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 2, हाडे स्नायूंना धरून ठेवतात आणि शरीराच्या मुख्य अवयवांना आधार देतात, हे मित्रांनो या ठिकाणी बरोबर उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच काय, हे फक्त ब विधान आपल्याला बरोबर आहे. पुढचा प्रश्न, अनुवंशिकता आणि उत्क्रांती याच्यावर या ठिकाणी 5 प्रश्न. ग्रेगर जोहान मेंडेल यांनी डॉट डॉटच्या सुमारास बराच कालावधी संशोधन करून अनुवंशिकतेचे निष्कर्ष शोधून काढले. बघा हा फार थोडाफार या ठिकाणी अवघड प्रश्न आहे, आपल्याला साल वगैरे लक्षात ठेवणं कठीण जातं, फक्त त्याचे नियम वगैरे बघा. आपण हा ते जो मेंडेल आहे ना हा महत्त्वाचा, त्यानं त्या त्या घटकामध्ये संशोधन केलं होतं, म्हणून त्याच्यावर त्यांनी अनुवंशिकतेचे संशोधन केलं होतं, ते निष्कर्ष काढले होते त्यांनी, त्यावेळेला पहिल्यांदाच त्यांनी निष्कर्ष काढले होते, म्हणून त्याचं साल या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे. असं या ठिकाणी थोडाफार वेगळा घाटके प्रश्न आला तर मित्रांनो तुमचा तो लक्षात राहू दे किंवा तुमच्यात ह्या नोट्समध्ये तुम्ही ते ॲड करून ठेवा. तर निष्कर्ष केव्हा शोधून काढले त्याने, तर 1986 रोजी त्या ठिकाणी त्याने निष्कर्ष शोधून काढले होते. ऑप्शन क्रमांक 4. उत्परिवर्तन सिद्धांत कोणी मांडला? Gregor Johann Mendel, Hugo de Vries, Colin आणि एव्हरी. तर उत्परिवर्तन सिद्धांत मित्रांनो ह्युगो the वीस या शास्त्रज्ञांनी मांडला. ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न, Oswald Avery, MacLean McCarthy, Colin Akwald या त्रयींनी डॉट डॉटच्या मते सजीवांच्या अनुवंशिकता सामग्री काय असते किंवा तो कोणता असो त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. DNA, RNA, mRNA आणि tRNA. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो एव्हरी, मॅकलॉन मॅकार्थी, कॉल्विन ॲक्वाल्ड या त्रयींच्या मते त्यांनी सांगितलं मित्रांनो DNAची सामग्री असते असं त्यांनी या ठिकाणी ते संशोधन केलं होतं. ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न, भारतीय वंशाच्या हरगोविंद खुराणा यांना कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार मिळाला? बघा हा नोबेल पुरस्कार जे आहेत महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही या ठिकाणी तुमचं साल पाठ असणं गरजेचं आहे, कारण ते विज्ञान संदर्भात आहेत, आपल्या घटकाशी थोडाफार संबंधात असू शकतात किंवा तसा प्रश्न येऊ शकतो. तर मित्रांनो ते लक्षात ठेवा तुम्ही.
तर त्यांनी शोध कधी, सॉरी, त्यांना कधी नोबेल पुरस्कार मिळाला होता हरगोविंद खुराना यांना? तर 1968 साली या ठिकाणी मिळाला होता. थोडंफार लॉजिक लावलं तर प्रश्न या ठिकाणी मला सुटला असता. 1934 साली एवढ्या लवकर नाही, 47ला आणि 1940ला पण नाही, पण 1968 हे या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रत्येक mRNA हजारो कोडॉनचा बनलेला असतो आणि त्यावरील संदेशानुसार प्रथिने तयार करण्यासाठी लागणारी अमिनो आम्ले पुरवण्याचे काम कोण करते? बघा, mRNA, RNA, tRNA आणि rRNA. तर कोण करत असतो? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, tRNA या ठिकाणी अमिनो आम्ले पुरवण्याचे कार्य करत असतो, ऑप्शन क्रमांक 3. आता आरोग्य संदर्भात या ठिकाणी 5 प्रश्न. हृदयाचे स्नायू कोणत्या प्रकारचे असतात? बघा, इच्छावर्ती, अनिच्छावर्ती, दोन्ही यापैकी नाही. अतिशय GK लेवलचा प्रश्न आहे. हृदयाचे स्नायू कोणत्या प्रकारचे कार्य करतात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी अनिच्छावर्ती असते. हृदय हे आपल्या आपल्या इच्छेला धरून या ठिकाणी चालत नसतं, त्यामुळे ते अनिच्छावर्ती असतं, इच्छावर्ती असत नाही. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो अनिच्छावर्ती आहे. हृदयाचे स्नायू हे अनिच्छावर्ती या ठिकाणी असतात. क्षार संजीवनी तयार केल्यानंतर किती वेळापर्यंत द्यावी? आता क्षार संजीवनी ORS तयार केल्यानंतर ती किती वेळापर्यंत द्यायची असते? 5 दिवस, 1 दिवस आणि 8 दिवस. बघा, हा प्रश्न जुने जे प्रश्न यायचे आरोग्य सेवकाच्या एक्झाममध्ये किंवा त्यांचा जो पॅटर्न होता त्यानुसार यायचे. आता येतील की नाही सांगू शकत नाही, पण आरोग्य सेवक आहे म्हणून आपण या ठिकाणी किमान 5 तरी प्रश्न काहीतरी असावेत म्हणून आपण या ठिकाणी ते देतो. तर मित्रांनो, क्षार संजीवनी तयार किती वेळापर्यंत द्यायची असते? ती लगेच द्यायची असते, लगेच द्यायची असते. 5 दिवस, 1 दिवस, 8 दिवस हे काय इरिलेव्हंट ऑप्शन आहेत, त्याचं उत्तर आहे म्हणून यापैकी नाही, लगेच क्षार संजीवनी या ठिकाणी ती द्यायची असते. पुढचा प्रश्न, नवजात शिशूंना कावीळ झाल्यानंतर कोणती थेरपी देतात? बघा, फिजिओथेरपी, फोटोथेरपी, रेडिओथेरपी आणि यापैकी नाही. तर बघा, नवजात शिशूंना कावीळ झाल्यानंतर या ठिकाणी काय देतात? तर त्यांना फिजिओथेरपी या ठिकाणी ती दिली जाते, ऑप्शन क्रमांक 1. रक्त मिश्रित वापरलेले ग्लोव्ज खालीलपैकी कोणत्या मिश्रणात निर्जंतुक करण्यापूर्वी धुवून घेतले जातात? तर कशामध्ये ते धुवून घेतले जातात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, sodium hypochlorite solution. Sodium hypochlorite solution म्हणजेच काय? ऑप्शन क्रमांक 2, रक्तमिश्रित वापरलेले ग्लोव्ज हे सोडियम हायपोक्लोराईड सोल्युशनमध्ये मिश्रणात निर्जंतुक करण्यापूर्वी धुवून घेतले जातात. पुढचा प्रश्न, मेंदूच्या आवरणाचा जंतुसंसर्ग म्हणजे काय? मेनिंजायटिस, ॲटाडायटिस मीडिया, टॉन्सिलायटिस आणि ग्लॉसालिटिस. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, मेंदूच्या आवरणाचा जंतुसंसर्ग म्हणजे काय? तर टॉन्सिलायटिस. टॉन्सिलायटिस आहे त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सॉरी ऑप्शन क्रमांक 3.
भिंग व त्याच्यावर त्याचे उपयोग किंवा प्रकार, उष्णता वगैरे ह्याचे मित्रांनो या ठिकाणी 5 प्रश्न आपण घेतलेले आहेत. कोणत्या भिंगाचे नाभी अंतर ऋण असते? बघा या ठिकाणी नाभी अंतर ऋण असते, नाभी अंतर धन असते, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो अंतर्गोल आरशाचे नाभी अंतर या ठिकाणी ते ऋण असते. तर त्याचं उत्तर सांगितलं मित्रांनो अंतर्गोल आरशाचं म्हणजे अंतर्गोल भिंग ना त्याचं अंतर मित्रांनो ऋण असते. तर तो लघुदृष्टी किंवा निकटदृष्टीता असणाऱ्या व्यक्तींसाठी तो या ठिकाणी तो अंतर्गोल भिंग या ठिकाणी त्याचं वापरलं जातं. म्हणून या ठिकाणी त्याचं नाभी अंतर ऋण असणाऱ्या व्यक्तींचा जो चष्मा आहे तो लघुदृष्टी किंवा निकटदृष्टी असताना व्यक्तींना तो दिला जातो. पुढचा प्रश्न, 20 सेंटीमीटर नाभी अंतर असलेल्या भिंगाची शक्ती किती असते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 1 5D एवढं ते अंतर असते, 5D. पुढचा प्रश्न, साधा सूक्ष्मदर्शी म्हणून कोणत्या भिंगाचा उपयोग करतात? बहिर्गोल भिंग, अंतर्गोलीय भिंग, विशालन आणि यापैकी नाही. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो साधा सूक्ष्मदर्शी म्हणून या ठिकाणी बहिर्गोल भिंगाचा या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. कॉन्व्हेक्स लेन्स असल्यास त्याचा वापरतात. कॉन्व्हेक्स लेन्स म्हणजे बहिर्गोल. पुढचा प्रश्न, असे भिंग ज्याच्यामुळे नेहमी आभासी व वस्तूपेक्षा लहान प्रतिमा तयार होते. बहिर्गोल भिंग, अंतर्गोल भिंग, संयुक्त सूक्ष्मदर्शी आणि खगोलीय दूरदर्शक. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो अंतर्गोल भिंग आहे. कॉन्केव लेन्स असणाऱ्यामध्ये नेहमी प्रतिमा आभासी वस्तूपेक्षा लहान प्रतिमा तयार होत असते. पुढचा प्रश्न, वस्तूचे स्थान F1 व 2F1च्या दरम्यान प्रतिमे स्थान. बघा हा प्रश्न थोडाफार या ठिकाणी डिफिकल्ट लेवलचा प्रश्न आहे. ह्याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर ह्याचं उत्तर तुम्ही मला 40व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा एकदम डिफिकल्ट लेवलचा प्रश्न आहे. ह्याच्या मित्रांनो असे प्रश्न येतील की नाही सांगू शकत नाही, पण एका दुसरा जर आला तर मित्रांनो त्याची प्रश्नाची तुमची तयारी असली पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, आपण या व्हिडिओमध्ये 40 प्रश्न पाहिलेले आहेत. कायम 40 प्रश्न पाहत असतो टेक्निकल घटकाचे, कारण एक्झाममध्ये सुद्धा 40 प्रश्नच आपल्याला या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे 40 प्रश्नाचा आपण या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आरोग्यासुद्धा 5 प्रश्न घेतो, जेणेकरून जुन्या पद्धतीचा एका दुसरा प्रश्न आला आरोग्य संदर्भात तर तो पण तुमचा यायला पाहिजे. अनुवंशिकतापैकी सगळं या ठिकाणी आपण या ठिकाणी क्लिअर केलेला आहे बऱ्याच आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आमचे जुने व्हिडिओ पाहिले नसेल तर ते कृपया एकदा पाहून घ्या, कारण ते जुने व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. 100पेक्षा जास्त मित्रांनो आपल्या चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी अवेलेबल आपण या ठिकाणी करून दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यास फास्ट करा, जेणेकरून रिव्हिजन करा तुम्हाला या ठिकाणी खूप वेळ मिळेल. आणि रिव्हिजन करताना या ठिकाणी बघा ह्याचा एक एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या या स्लाईडचा जो काही अंदाजित प्रश्न किंवा टेक्निकल घटकाचा पोर्शन दिलेला आहे तो एकदा तुमच्या नजरेत करून किंवा तुमच्या सदैव जवळ असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला कोणतं टॉपिक राहिला आहे तुमचा करायचा किंवा तुम्हाला अवघड जातो ते तुम्ही त्या ठिकाणी परत एकदा रिपीट करू शकता. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगणं आहे. आपला एकदा व्हिडिओ मित्रांनो लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच चॅनल जर पाहत असाल मित्रांनो आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो thank you so much.